अ, अमित पाटील असो किंवा टिटवी असो, अ, मैदानात दिसत नाही. आता बरेच जणांचं मैदान दिसलं नाही की बरेच तुम्हाला माहिती आहे काय काय लोक बोलतात, काय सांगता त्याबद्दल?
हां हां होय. काय नाही, बैल व्हायचं थोडासा आजारी होता आणि आमची पण कामं चाललेली.
हम्म.
आज कमी कमी पंचवीस तीस दिवस झालं बांधूनच बैल होता.
बरं.
हां, असा विषय होता. त्यामुळं मैदानात पण यायचं कामामुळे आणि बैल आजारी असल्यामुळं बैल नसला तर आपण मैदानात येत नाही सहजासहजी लवकर सारखा.
हम्म. अ, का नक्की म्हणजे बसून ठेवण्याचं कारण काय? म्हणजे गुलाल सुद्धा बरेच दिवस झालं अ, दिसला नाही आपल्या टिटवीच्या अंगावर.
पेडगावला त्या दिवशी झालेला तेवढाच, त्यानंतर बसवूनच ठेवला गुलाल झाल्यानंतर.
हम्म.
बैल की आराम पण पाहिलं पाहिजे पावसाळ्यात म्हणून, आणि बैल आजारी पडलेला.
बर.
आता लंपीचं प्रस्थ होता आणि नॉर्मली असं लंपीचे एक गाठ आल्यागत वाटत होते बैलाला अंगाला, पण आपण एका गाठावरच कव्हर केला लगेच ते चार दिवसात.
हम्म. बर. हां.
आणि त्याच्यानंतर बैल आत्ता आज काढलाय पहिल्यांदा बाहेर.
बर. आज अ, पायंदर पळवायचं म्हणताय, बरोबर आहे का?
हा, पहिल्यांदाच पळवायचा.
अ, कसं काय नियोजन करताय बरं आता? म्हणजे आता टिटवी तर पळतेच, पण एखादा नवीन नंदी घेण्याचा काय विचार आहे का नक्की, असं काय?
नाही काही घरी आपल्या खोंड आहेत एक दोन तीन, त्याच्यातलाच एक तयार होईल एक दोन महिन्यात एक नवीन आपला घरचाच बैल टॉपला पळायला दिसेल तुम्हाला.
बरं. बरं. काय चाललंय सध्या, तयारी कशी चालू आहे नक्की?
सध्या मुंबई
पुन्हा एकदा नाव चर्चेत येण्यासाठी पुन्हा एकदा क- मेहनत घ्यायला लागते, माहीत असेल तुम्हाला.
शंभर टक्के चर्चेत काय बैल पळतोय, हा आपल्याला नियोजन करायचं तेवढं डोकं आहे.
हां. हम्म.
त्यामुळे शंभर टक्के अजून एक महिना दीड महिन्यानंतर बैल पूर्ण ऊन पडलं, श्रावण महिना संपला की शंभर टक्के एक नंबरमध्ये बैल पळणार आणि सगळ्या गाड्या ज्या आता नामांकित पळतात गाड्या त्या बैलात बैल सगळ्या पळेल आणि सगळ्यांच्या गाड्या मारेल शंभर टक्के एक महिन्याभरात.
बरं. हम्म. बरं. बरं. एवढं नाही का, म्हणजे एवढे डायरेक्ट हिंमत घेऊन बोलता डायरेक्ट नाही का आपण, म्हणजे एवढी विश्वास आहे का टिटवीवर बाबा, नाही का कोणाच्या बी गाड्या मारायची असं काय आहे?
बैलावर लय कॉन्फिडन्स आहे आपल्याला, कारण का तर बैल जातीचा आहे, प्युअर धनगर खिल्लार, आणि ह्या दिवसात ह्या जातीचा बैल वाईज कमी पळतो आणि पावसामुळे, आणि त्याच्यात आमच्याकडे पाऊस काय जास्त आहे आणि बैलाला विषय असा आहे की बैलाला राब येतात आठवड्यातनं दोन चार पाच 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 फेरं पडलं पाहिजे तर बैल रुटीनला येतो.
हां. हम्म. बरं. हम्म. बरं.
आता आम्हाला फेरा टाकायला जागा नव्हती, त्यामुळे बैलाने आजारात पण आहे, त्यामुळे बसून आहे, त्यामुळे सांगू शकत नाही की एवढा की आज किती पळेल किंवा नाही.
बरं. हम्म. हां.
पण इथून पुढं एक फेऱ्यात घेतला बैल कंटिन्यूस की बैल एक महिन्या पंधरा दिवसात कवर होऊन बैल सगळ्या गाड्या मारेल.
बरं. एवढा विश्वास आहे म्हणताय.
होय होय.
बरं. काय अपेक्षा आहे बरं टिटवीकडून, अपेक्षा काय आहे नक्की?
काय नाही, अपेक्षा काय आहे तेव्हा त्यानं पळालं पाहिजे,
हम्म.
कधी तर जिंकलं पाहिजे, कधी तर हारलं पाहिजे, त्याच्यातच आनंद आहे. फक्त एकूण नवीन खोंड आपल्या बैलाच्या गायात येऊन टॉपला पुढं पळेल तर जास्त आनंद होईल आपल्याला पण.
बरं.
म्हणजे काय नवीन एखादा चेहरा, चांगला बैल, आपल्या बैलाला महत्त्वाचा विषय की दुईखान पब्लिक आहे आणि दुसरी गोष्ट सांभाळून खोंड घेऊन पळतो, त्याच्यातनं एखादा चांगला खोंड तयार झाला तर भागातला आमच्या आनंदच आहे आम्हाला.
आणि आता बरेच दिवस झालं जी एक व्हिडिओ व्हायरल झाले तुमची ते, मग त्यानंतर कित्येक लोकांना अमित पाटील होण्याची नाही का म्हणजे मनातनं उत्सुकता लागली.
हां हां.
म्हणजे ब- बरेच जण म्हणतात की आम्हाला सुद्धा बोलण्याचा बोल वाटते प्रत्येकाला, पण बोलता येत नाही, ह्याचं कारण कळलं का नक्की?
त्यांच्या थोडेफार पोटात भीती असेल की कोण काय म्हणाल किंवा कोण नाही.
हम्म. बर.
खरं बोलायला काय भ्यायचं नाही, खोटं फक्त कमी बोलायचं, खरं काय असेल ते बोलायचं रिटून, तवा थटायचं नाही.
हम्म. हम्म.
काय खऱ्या गोष्टी बोलताना कमी पडायचं नाही, काय असेल ते बोलून टाकायचं.
पण अ, खरं बोललं तरी पुढं काय प्रॉब्लेम येऊ शकतो का, हा महत्वाचा मुद्दा आहे.
भरपूर येतात प्रॉब्लेम, प्रॉब्लेम आलं तर आयुष्यात प्रॉब्लेम हे पाहिजेलच, संघर्ष झाल्याशिवाय यश नाही. आणि प्रॉब्लेम करणारे माणसं असतात त्यांचे म्हणजे वृत्ती असे खेकड्यागत असतात, धड स्वतः चढणार ना दुसऱ्याला, ते खेकडं कसं एकामेकाला वडतेत तसे ते त्या डबक्यात राहतात.
हम्म. बर. हा.
पण आपण तसं डबक्यात राहायचं ना, आपण पुढं आपला चांगला मार्ग धरून चांगलं एक कमी आज दोन महिन्यात खोटं बोलून येशील, पण खरं बोलून एक चार महिन्यानं वर्षानं, पण ज्यावेळेस खरं बोलून येशील ते तुमचं लाईफ टाईम टिकत जाईल.
तर क्षेत्रात नक्की माणसं कशी आहेत बरं, ही म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे बाबा. अं, चांगली जेवढे तेवढीच वाईट सुद्धा आहेत का? म्हणजे अं, ह्या खेळ कशावर चाललाय नक्की, ईर्ष्येवर चाललाय का जिंकण्यासाठी चाललाय, ह्या महत्वाचा आहे. ईर्ष्या लोक आहे का?
तुम्हाला सांगू का, सगळीच माणसं चांगली आहेत आणि सगळीच माणसं वाईट आहेत.
हा. बर.
ज्या दिवशी माणसांचा बैल कमी पळतो त्यावेळेस त्यांच्याकडे चांगुल पाण्याचा गुण मोठा असतोय, आणि ज्यावेळेस टॉपला बैल पळतो त्यावेळेस वाईटपणाचा गुण जास्त असतोय.
हा. बर.
कारण का तर तो वाईट गुण का घ्यायला लागतो, त्या माणसाला वैयक्तिक स्वतःचा नंदी टॉपला ठेवायचा असतोय, आणि ते मित्र असो किंवा जवळ नातेवाईक असो, त्या बैल कमी असेल तर तो बैल दिला आपला तर आपण मार खाणार आहे किंवा आपल्या बैलाचं नाव कमी होणार आहे, यासाठी त्या माणसाला ते खोटं बोलायला लागतं.
बर. हम्म. बर. हम्म.
त्यामुळे ते माणसं त्यावेळेस बैल मोठ्या ह्याच्यात पळतो त्यावेळेस खोटं बोलायला लागतं, आणि ज्यावेळेस मिडियम रेंजमध्ये पाहायला लागतो त्यावेळेस खरं बोलतो माणूस, असं आहे. त्यामुळे सांगू शकत नाही की कोण माणूस वाईट आहे किंवा चांगला आहे, पण एवढं सांगतो बैलगाडी क्षेत्रात असा विषय, एकूण बैल मालक एकामेकाचं पक्क विरोधक असून द्या, पण त्या भागात गेलं ना आपल्याला अडचण आली तर त्या माणसाला तुम्ही निम्या रातचा बारा वाजता फोन करा, तो माणूस तुम्हाला घरातनं उठून येणार आणि काय असेल तुमची गाडी पंक्चर किंवा काही कसलीही मदत असेल तर ते शंभर टक्के करणार.
बर. हम्म.
ही क्षेत्र असं आहे, कसं बैलाच्या बाबतीत नाही कोण कोणाला मदत करणार हे सांगतो तुम्हाला.
पण माणसं चांगली आहेत,
माणसं चांगले आहेत ह्या क्षेत्रात,
म्हणजे आडी अडचणीला काम येणारी माणसं आहेत.
शंभर टक्के जीवाला जीव देणारे सगळी माणसं आहेत ह्या क्षेत्रात.
तुम्हाला असे काय अनुभव आले का, जसं तुम्ही सांगितलं तसं तुम्हाला अनुभव काय आलाय का?
भरपूर अनुभव आहेत,
काय एखादा अनुभव, हा एखाद्या व्यक्तीबद्दल सांगा, त्या व्यक्तीबद्दल खरंच मनापासून शब्द सुटत असतील तुम्हाला, असा कोण व्यक्ती बा त्याबद्दल एक नाही किस्सा असा एखादा सांगा.
भरपूर आहेत, कसं आहेत लय भरपूर आहेत की त्या माणसाने आपल्यासाठी म्हणजे सगळ्या गोष्टी केलेत किंवा अडचणीच्या वेळेस पण उभं राहिलेत.
बर.
म्हणजे आपला कसलाही मॅटर असो, फॅमिली असो, बाहेरचा असो किंवा काही असो, त्यावेळेस म्हणजे हे आपलं म्हणजे घरातल्या गतच सगळे आपले ज्याचं काही चालतं ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तो माणूस उभा राहतो बैलगाडी क्षेत्रातला सगळे.
बर, म्हणजे सगळे कुठंतरी माणसाचा उपयोग होतो कुठं ना कुठं, बरोबर आहे का?
शंभर टक्के बैलगाडी क्षेत्र असं आहे, पैरं होणार नाहीत तुम्हाला, पण माणुसकी तुम्हाला शंभर टक्के जास्त भेटणार ह्या नादात.
पण माणसं बरं, तुम्ही जे आता कधी कधी मध्ये आधी वादग्रस्त वक्तव्य करता त्यावर तुम्हाला काही अडचणी येतात का बाबा?
हां,
नाही म्हणजे कोणाच्या तुमच्यापर्यंत येतात का बोलाय, कसं कशामुळे बोलतोय आपण असं तसं काय होतं का तुम्हाला तसं?
काही जवळचे मित्र असतात ते बोलतात का म्हणून बोलतोय काय नाही बोलतोय, फक्त आपण बोलतो कोणाला असं बैल मालकाला किंवा असं कोणाला बोलत नाही, किंवा आपण गाडी कोणाची मारली तरी पण असं आपण स्वतःला बाटशन वाघ समजत नाही.
हा. हम्म. बर.
फक्त आपण का बोलतो, आता आज बाईट पडले तुमच्या तर माझी पडते समजा किंवा काय, काही जणांनी पटत नसतं वैयक्तिक किंवा काय रोष असतोय कोणावर काय, मग त्या माघारी फेक अकाउंटवरून कमेंट्स करणे आणि एकूण चांगल्या माणसांची बदनामी करणे, हे घरात बसलेले जे करतात आणि त्यांच्याकडे ॲक्च्युली बैल नसतोय काय नसतोय, मग त्या माणसांसाठी हे बोलणं होतं.
हम्म. बर. हा. हम्म. हम्म.
आणि तसा एकूणदा चुकून आपल्या तडाख्यात घावला तर त्याला कायमचा घरी बसवण्याचा पण बंदोबस्त आपल्याकडे आहे, तसं काय नाही.
हम्म. नाही. अं, जे मागलेच तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यात प्रत्येकाची कनेक्ट चांगली होती, कारण की.
हां, शंभर टक्के.